ही केवळ pandharpur wari नाही, ही आहे श्रद्धेची वाट, ही आहे भक्तीचा प्रवास, ही आहे संतांच्या शिकवणीची चालती फिरती शाळा. ही आहे माऊलीच्या दर्शनासाठी निघालेल्या लाखो भक्तांची एकजूट. pandharpur wari ही महाराष्ट्राची एक अतिशय पवित्र आणि हृदयस्पर्शी परंपरा आहे. ही वारी फक्त एक यात्रा नसून श्रद्धा, भक्ती आणि प्रेमाचे प्रतीक आहे. सुमारे आठशे वर्षांची ही परंपरा संत ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदीहून सुरू केली आणि आजही ती तितक्याच निष्ठेने चालू आहे. दरवर्षी लाखो वारकरी आपापल्या गावांमधून निघून विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे वाटचाल करतात. त्यांच्या पावलांमध्ये थकवा नसतो, डोळ्यांत विठू माऊलीचे स्वप्न असते आणि ओठांवर असतो ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर. कधी मुसळधार पाऊस पडतो, रस्ते चिखलात भरतात, आकाशात ढग गडगडतात, पण या भक्तांच्या श्रद्धेला कधीही तडा जात नाही, कारण त्यांच्या हृदयात फक्त एकच ध्यास असतो, विठुरायाचे दर्शन. संतांच्या पालख्या, टाळ मृदुंगाचा गजर, भक्तीचे अभंग आणि एकमेकांवरचा आपुलकीचा ओलावा, हे सगळं पाहिले की डोळ्यांत आपसूक पाणी येते. ही वारी म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कृतीचा प्राण आहे, जिथे पायवाट भक्तीची असते आणि प्रत्येक पाऊल माऊलीच्या चरणाकडे नेत असते. pandharpur wari ही फक्त एक यात्रा नाही, ती आहे श्रद्धेची, भक्तीची आणि प्रेमाची अनमोल परंपरा. तेराव्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी येथून ही पदयात्रा सुरू केली आणि नंतर सतराव्या शतकात संत तुकाराम महाराजांनी देहू ते pandharpur अशी पालखी परंपरा सुरू केली. आषाढ शुद्ध एकादशी जवळ आली की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या तयार होतात. गावोगाव, शहरोशहर भक्त एकत्र येतात आणि विठू माऊलीच्या भेटीसाठी पंढरपूरकडे निघतात. पूर्वी वाहतुकीची साधने नव्हती, म्हणून लोक पायी जात असत. पण आजही ही परंपरा तितक्याच निष्ठेने चालते, कारण भक्तांसाठी पावसाचं, उन्हाचं किंवा थकव्याचं काहीही महत्त्व नसते. त्यांच्यासाठी फक्त विठोबा महत्त्वाचा असतो. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या दिंड्या हजारो भक्तांसोबत वाखरी गावाजवळील संत नगरीमध्ये एकत्र येतात. आषाढ शुद्ध दशमीला ही सगळी भक्तमंडळी एकमेकांना भेटतात. त्या संध्याकाळी टाळ मृदुंगाच्या गजरात, भक्तिपूर्ण गाण्यांमध्ये आणि ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात सगळे पंढरपूरकडे निघतात.
पंढरपूरमध्ये पोचल्यावर ते चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करतात, प्रदक्षिणा घालतात आणि विठोबाच्या दर्शनाने आपले आयुष्य धन्य मानतात. सगळीकडे एकच गुंज असते, पुंडलिका वरदा हरी vitthal आणि जय जय रामकृष्ण हरी. ही वारी म्हणजे प्रेम, एकता आणि नितांत श्रद्धेचा प्रवास आहे, जिथे प्रत्येक पाऊल माऊलीच्या चरणांपर्यंत पोहोचतं आणि प्रत्येक हृदय विठोबाच्या भक्तीने भरून जाते. दिंडी आणि रिंगण हे पंढरपूर वारीचे दोन अतिशय महत्त्वाचे आणि भावनिक पैलू आहेत, जे भक्तीला आणि परंपरेला जपणारे आहेत. दिंडी म्हणजे भक्तांचा एक छोटा शिस्तबद्ध गट. प्रत्येक दिंडीमध्ये टाळ, मृदुंग, झांज, अभंग आणि हरिपाठाचा गजर असतो. सगळे जण एकसंध चालत असतात, जणू भक्तीच्या प्रवाहात वाहत असतात. या गजरात आणि कीर्तनात एक वेगळीच भक्तिभावना असते, जी प्रत्येकाच्या मनाला स्पर्श करते. वारीमध्ये हजारो दिंड्या असतात, पण प्रत्येक दिंडीची ओळख तिच्या भक्तीतील ताकदीने होते. रिंगण हा वारीतील एक पवित्र आणि अद्वितीय सोहळा आहे. मोठ्या वाळवंटासारख्या मोकळ्या शेतात दोन अश्व वर्तुळाकार पद्धतीने धावतात. एक अश्व भगव्या पताकेसह स्वार घेऊन असतो आणि दुसरा रिकामा, कारण त्यावर संतांची उपस्थिती आहे अशी भक्तांची श्रद्धा असते. हा क्षण फारच पवित्र मानला जातो. अश्वांच्या पायाखालची माती तीच भक्तांसाठी ईश्वराच्या चरणधुळीसारखी असते. जेव्हा हे रिंगण सुरू होते तेव्हा मध्यभागी संतांची पालखी असते आणि तिच्या भोवती असंख्य वारकरी, दिंड्या आणि हरिनामाचा जयघोष. हे सगळं पाहिले की डोळ्यांत पाणी आल्याशिवाय राहत नाही. रिंगणाच्या वेळी सगळं वातावरण भक्तिमय होऊन जाते. टाळ मृदुंगाच्या नादात जय जय रामकृष्ण हरी, पुंडलिका वरदा हरिविठ्ठलचा गजर करत वारकरी उभे असतात आणि एक अलौकिक अनुभूती निर्माण होते. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो शिस्तबद्धपणा दिसतो तो म्हणजेच वारकऱ्यांची श्रद्धा, संयम आणि भक्तीचा उत्तम नमुना असतो. दिंडी आणि रिंगण ही दोन्ही परंपरा आपल्याला फक्त संतांची आठवण करून देत नाही, तर आपल्या मनामध्ये भक्तीची ज्योतही प्रज्वलित करतात. वारीचे महत्त्व. वारी ही केवळ एक धार्मिक तीर्थयात्रा नाही, तर ती भक्ती, एकते आणि समाज सौहार्दाचे जिवंत प्रतीक आहे. ही परंपरा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा आहे, जी आपल्याला संतांची शिकवण, साधेपणा आणि निस्वार्थ प्रेम शिकवते. वारीत जात, धर्म, वर्ग, वय, लिंग यांना कोणतेही बंधन नसते. लाखो वारकरी, त्यात महिला, पुरुष, वृद्ध आणि लहान मुले, सर्वजण एकत्र येतात, एकमेकांची साथ देतात आणि विठोबाच्या दर्शनासाठी पायपीट करतात. इथे कुणी मोठं नाही, कुणी लहान नाही, सगळेच माऊलीचे भक्त. वारीमध्ये एक शिस्तबद्धता असते, सहकार्य असते आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याची भावना असते. कुणी दमले, थकलं तर दुसरा हात देतो. कुणाचा पाय घसरला तर सगळे थांबतात. हीच खरी भक्ती, जिथे माणुसकीला महत्त्व आहे. वारी म्हणजे फक्त विठोबाच्या भेटीचा प्रवास नाही, तर तो आपल्या मनाच्या शुद्धीचा, एकतेचा आणि समर्पणाचा प्रवास आहे. वारी आपल्याला शिकवते की प्रेम, विश्वास आणि भक्ती यांच्या जोरावर कोणतीही वाट पूर्ण करता येते. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली असून आजही ती तितक्याच श्रद्धेने आणि भावनेने पाळली जाते. कारण वारी म्हणजे माऊलीची कृपा आणि भक्तांचे समर्पण आहे. वारी संपली, पण भक्तीचा प्रवास अजूनही चालू आहे. मनात माऊलीचा आशीर्वाद, ओठांवर हरिनाम, हीच आप हीच आपली खरी सोबत आहे. जर हा भक्तिमय प्रवास तुम्हाला भावला असेल तर आमचा PunyVachan चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या माऊलीच्या कृपेने अशाच भक्तिमय गोष्टी घेऊन लवकरच पुन्हा भेटू. राम कृष्ण हरी.